मी कांचन, कांचन रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आपण आज बनवले आहे सुकी methi chi bhaji. सर्वात आधी आपण पॅन ठेवून घेतले, पॅनमध्ये दोन पळ्या तेल टाकले. त्यानंतर आपण टाकून घेऊया जिरं मोहरी. मी इथे जिरं मोहरी टाकून घेतली आणि जिरं मोहरी चांगली तडतडली सुद्धा आहे. त्यानंतर आपण टाकून घेऊया कांदा. मी इथे कांदा टाकून घेतला आहे. कांदा जास्त लालही नाही होऊ द्यायचा आहे आपल्याला, फक्त थोडा तांबूस कलर आला की त्यामध्ये मिरची टाकून घेऊया आपण. त्यात मिरची टाकून घेऊया. मिरची टाकल्यानंतर थोडं चांगलं हलवून घेऊ आपण. मस्त एकत्रित झालं की आपण त्यात हळद टाकून घेणार आहोत. पण यात हळद टाकून घेऊया. मी एक छोटा चमचा यात हळद टाकून घेतली, जास्त नाही टाकायची, थोडीच फक्त मामूली. आणि त्यानंतर आपण धुतलेली मेथीची भाजी टाकून घेऊया. methi chi bhaji आधी धुवून घ्यायची, मग टाकायची. आता आपण यात मेथीची भाजी टाकून घेऊया. पाणी वगैरे टाकायची काही गरज नाही. पूर्ण मेथीची भाजी टाकून घेतली मी. आता मस्त तिला कालवून घेऊया एकत्रित. सगळीकडून कालवून घेते मी, कारण की ती मस्त एकत्रित झाली पाहिजे म्हणून. आता यात मी चवीनुसार मीठ टाकून घेते. मीठ टाकून झाल्यानंतर अजून थोडं मस्त एकत्रित करून घ्यायचं आहे आणि दोन मिनटं झाकण ठेवायचं आहे, कारण की भाजी शिजायला पाहिजे ना म्हणून. भाजी जास्त शिजायला वेळही लागत नाही आणि ही भाजी खूप झटपट बनते. तुम्ही लहान मुलांना डब्यालाही देऊ शकता ती भाजी सकाळी. भाकरीसोबत खाल्ल्यावर ना खूपच छान लागते. अजून दोन तीन मिनटं झाकून ठेवून दिलं आहे. दोन मिनटानंतर बघू आपण आपली भाजी कशी शिजली मस्त. मग इथे आपली मेथीची भाजी तयार आहे. किती सुंदर अशी दिसते ना. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला अजिबात विसरू नका. Thank you.